1972 साली त्यावेळेचे स्वर्गीय आमदार जनुभाऊ पाटील, जनार्दन पाटील, प्रचंड दुष्काळ पडला होता, मला आठवत आहे. आणि इथं त्याच वेळेला जनुभाऊ रोजगार हमीच्या योजनेतून ह्या आपल्याला पाणी मिळेल का यासाठी जे आहे हा कालवा खोदण्याचं काम केलं. उद्देश हा होता की त्याच्या पुणेगावला जे ओव्हरफ्लो होईल पाणी, ते पाणी आपल्या इथे येईल. दुर्दैवाने ते पाणी कधी आलं नाही. पण त्यांनी एक दिशा दाखवली की या दिशेने गेलात तर कधीतरी तुम्हाला तुमची मंजिल सापडल्याशिवाय राहणार नाही, ही दिशा त्यांनी दाखवली. आणि मग मी पण ठरवलं की ठीक आहे, याच दिशेने जायचं. प्रयत्न सगळ्यांनी केले, माजी आमदार मारुतीराव पवार यांनी केले, कल्याणराव पाटलांनी केले, पण हा प्रश्नच एवढा जटिल होता, अवघड होता की त्या सोडवण्यासाठी ते सुटले नाहीत म्हणून मी त्यांना दोष देऊ शकणार नाही. अतिशय जटिल प्रश्न. पाणी जर पुणे गावला जर ओव्हरफ्लो होत नाही तर पाणी येणार कसं?